जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आली आहे पालघरच्या फेमस मंश हॉटेल येथे. हे हॉटेल फेमस आहे त्यांच्या चायनीज आणि तंदुरी आयटमसाठी. तर आता आपण ऑर्डर तर दिलेली आहे, तोपर्यंत हॉटेल आपण बघूया कसं आहे, काय आहे आणि बघूया जेवण वगैरे कसं आहे. चला माझ्यासोबत.
आणि मंडळी, हे हॉटेल बाहेरून जितकं लहान दिसतं ना त्यापेक्षाही आतमध्ये खूप जास्त मोठं आहे. खालती आणि वरती अशी वेगवेगळी सिटिंग अरेंजमेंट आहे. फॅमिली फंक्शनसाठी वगैरे अरेंजमेंट आहे. आणि हे बघा, बघू शकता परफेक्ट चायनामध्ये कसं लोकं खाली बसून जेवतात त्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. मला तरी खूप जास्त आवडलं. असं चांगलं चायनीज खाण्याचं फील यावं म्हणून मी ही सिटिंग अरेंजमेंट निवडली. आणि बघू शकता आजूबाजूला झाडं वगैरे भरपूर आहेत. मला तरी खूप आवडली सिटिंग अरेंजमेंट. त्यानंतर ही खालची सिटिंग अरेंजमेंट आहे. प्रत्येक स्पॉटला त्यांनी असं वेगवेगळी अरेंजमेंट केलेली आहे. अजून इथे पण लहान मुलांसाठी खेळण्यासाठी त्यांनी प्रॉपर असे झोके वगैरे लावलेले आहेत. आणि ही सिटिंग अरेंजमेंट मला सगळ्यात जास्त आवडली. हे बघा ना, थ्री लेयर्समध्ये आहे ती अरेंजमेंट, कपल्ससाठी वगैरे परफेक्ट आहे. आणि इथे पेंटिंग्स वगैरे पण होत्या, त्यांनी अशा विकायला ठेवलेल्या. आणि हे बघा ना, प्रत्येक एक एक गोष्ट त्यांनी इतकी निवडून लावलेली होती. हे बघा, लहान मुलांसाठी खेळायला वगैरे. आणि इथे बोटीत सुद्धा अरेंजमेंट होती बसायची. वाव यार, अशी अरेंजमेंट मी आधी तरी कुठेच बघितली नव्हती.
आणि म्हणजे या मंश रेस्टॉरंटचं मेन्यू कार्ड खूप इंटरेस्टिंग आहे, तर आपण ते देखील बघूया काय काय इकडे आम्ही तुम्हाला दाखवते. इथूनच दाखवते. हे बघा मंश, आणि प्रॉपर असं चायनीज स्टाईलमध्ये त्यांचं मेन्यू कार्ड आहे, जरा काहीतरी वेगळं. इथे ड्रिंक्स आहेत, पापड सॅलडमध्ये आहे, राईस नूडल्समध्ये, आणि ह्याच्यामध्ये ना खूप वेगवेगळे आयटम आहेत जे की मी आधी कधीच ऐकले नव्हते. आणि इथे सूपमध्ये पण भरपूर व्हरायटीज आहेत, स्टार्टर्स आहेत, ॲपल लॉलीपॉप, चिली ड्राय वगैरे असे भरपूर वेगवेगळे आयटम्स आहेत. हे बघा इथे तंदूर आयटममध्ये पण भरपूर आहेत, खाना खजाना, त्याच्यानंतर हे नॉनव्हेज स्टार्टर्स आहेत. आणि खरंच खूप इंटरेस्टिंग आहे मेन्यू कार्ड, खूप वेगवेगळे चायनीज आयटम आहेत त्यांच्याकडे. आणि इथली सिटिंग अरेंजमेंट वगैरे पण त्याच पद्धतीने केलेली आहे. हे बघा ना, मस्त असं कुठेतरी चायनामध्ये आल्यासारखं फील येतोय. मेन्यू कार्ड तसंच आहे, इथे बसायला पण तसंच केलेलं आहे. तर आता ह्यांचं आम्ही ना फूड आयटम्स ऑर्डर केलेले आहेत, तर ते टेस्ट करून बघूया कसे आहेत.
तर मंडळी, आम्ही सगळ्यात आधी ऑर्डर केलेलं चिकन तंदुरी हाफ, जे की दोनशे चाळीस रुपयांचं आहे. आणि इथे आहे ना मी दाखवते तुम्हाला, इतकं क्यूट प्रेझेंटेशन आहे. आणि बघा ना कसलं टेम्पटिंग दिसते. आणि ऑर्डर विदून ते ऑर्डर ना आमची दहा ते पंधरा मिनिटात येऊन गेली. तर खूप टेस्टी दिसते, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या तरी. तर चला टेस्ट करून बघूया. मी हातानेच खाणार आहे, ते चमचा काटाने आपल्याला काही जमत नाही. इथे त्यांची ग्रीन चटणी आहे आणि हे सगळं सलाड वगैरे दिलं. सलाडची क्वांटिटी पण भरपूर दिली आहे. सो चलो टेस्ट करते, गरमागरम आहे मस्त. वाव, हे बघा ना मंडळी, चिकन इतकं प्रॉपरली कुक आहे ना, हे बघा बघू शकता. आणि मसाले वगैरे इतके टेस्टी लागतात ना ह्यांचे, लिटरली यार हे ट्राय ट्राय करा तुम्ही नक्की. आणि मंडळी, सेकंड आयटम आम्ही ऑर्डर केलेलं हाँगकाँग राईस नॉनव्हेजमध्ये. आणि इकडे आहे ना मी तुम्हाला दाखवते, हे बघा राईसची क्वांटिटी बघा ना किती जास्त आहे. ह्याची प्राईस दोनशे चाळीस रुपये आहे आणि क्वांटिटी प्राईसच्या मानाने क्वांटिटी भरपूर दिलेली आहे, बघू शकता. तर चला आपण सर्व करूया आणि मी टेस्ट करून सांगते चांगलं आहे की नाही. मस्त चिकन आणि अंड भरभरून टाकलेलं आहे त्यांनी, त्याच्यासोबत वेजीस देखील भरपूर आहे. आणि ही त्यांची चटणी आहे शेजवान. तर बघूया, ट्राय करूया. वाव यार, ऑथेंटिक चायनीजची चव आहे. मला तर इथली टेस्ट खूप जास्त आवडली. आधीची जी तंदुरी होती ना इतकी प्रॉपरली मॅरिनेट होती आणि खूप सॉफ्ट छान होतं. आणि हा राईस पण सॉफ्ट आहे, प्रॉपर असं चायनीजची टेस्ट येते, स्मोकी असा फ्लेवर यायला पाहिजे ना तो येतोय. जरी मला तरी खूप जास्त आवडलं. प्राईसच्या मानाने फूड खूप जास्त छान आहे आणि क्वांटिटी पण भरपूर दिलेली आहे त्यांनी. तर कधी पालघरला आला तर मंश रेस्टॉरंटला नक्की भेट द्या, खूप tasty authentic Chinese tandoori food खायला भेटेल तुम्हाला. तर मंडळी, मी माझं बाकीचं फूड संपवते, तर तुम्हाला एकदा ॲड्रेस सांगते. तर इथला ॲड्रेस आहे आपला पालघरचा जो Valan naka आहे ना त्याच्या जस्ट बाजूलाच आहे, mahim रोडवर. तर कधी आलात तर नक्की नक्की व्हिजिट करा, तुम्हाला इथे authentic Chinese tandoori food खायला भेटेल, तेही अफोर्डेबल प्राईसमध्ये आणि क्वांटिटी पण भरपूर आहे. तर कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. आता मी माझं बाकीचं फूड संपवते, भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.